चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
कोथळी ग्रामपंचायतीकडून मागण्या मान्य, राजगोंडा पाटील यांचे आमरण उपोषण मागे. कोथळी ग्रामपंचायतीसमोर विविध मागण्यांसाठी पंधरा ऑगस्ट रोजी राजगोंडा नेमगोंडा पाटील चिंचवाडे यांनी आमरण उपोषण केले. ग्रामपंचायतीने मागण्या मान्य केल्याने राजगोंडा पाटील यांनी शिरोळ विस्तार अधिकारी बाळासाहेब कदम यांच्या हस्ते सरबत घेऊन उपोषण थांबवले. कोथळी ग्रामपंचायतीसमोर विविध मागण्यांसाठी पंधरा ऑगस्ट रोजी राजगोंडा नेमगोंडा पाटील चिंचवाडे यांनी आमरण उपोषण केले. ग्रामपंचायतीने मागण्या मान्य केल्याने राजगोंडा पाटील यांनी शिरोळ विस्तार अधिकारी बाळासाहेब कदम यांच्या हस्ते सरबत घेऊन उपोषण थांबवले. आंदोलन अंकुशचे धनाजी चिडमुंगे, नागराज मित्र मंडळाचे कार्यकर्ते यांनीही दिवसभर सहभागी होत राजगोंडा पाटील यांच्या मागणीला पाठिंबा दर्शवला. राजगोंडा पाटील यांच्या मालकीच्या बासष्ट गुंठे क्षेत्रात व गोठ्यात गावातील सांडपाणी येत असल्याने शेतीचे व गोठ्याचे नुकसान होत होते. सांडपाण्याची विल्हेवाट योग्य लावावी व या मागणीसाठी त्यांनी वारंवार ग्रामपंचायतीकडे पत्रव्यवहार केला होता. मात्र ग्रामपंचायतीकडून दखल घेण्यात न आल्याने आज उपोषणाचा निर्णय घेऊन त्यांनी सोळा जुलै रोजी पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी ग्रामपंचायत समोर उपोषणाचा इशारा दिला होता. याची प्रत पोलीस स्टेशन व संबंधित विभागाला देण्यात आली होती. उपोषण मागे घेतल्यानंतर राजगोंडा पाटील म्हणाले.
पंचायतीने माझी मागणी मान्य केल्यामुळे मी उपोषण सोडत आहे.
धनाजी चुडमुंगे म्हणाले.
आज त्यांनी सकाळी पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं उपोषणाला सुरुवात केली होती, पण ग्रामपंचायतीनं चांगली समन्वयाची भूमिका घेऊन आणि सकारात्मक प्रतिसाद दिल्यामुळं राजूंची संपूर्ण मागण्या ग्रामपंचायतीनं मान्य करून येत्या महिन्याभरामध्ये या मागण्यांची पूर्तता करतो असं पत्र दिल्यामुळं आत्ताचं उपोषण संपलेलं आहे. आणि ग्रामपंचायत आणि आंदोलनकर्त्यांच्यामध्ये कुठेही वादविवाद न होता समन्वयानं मार्ग निघाल्याबद्दल मी माझ्या वतीनं आपल्या ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांचं आभार मानतो. धन्यवाद.
ग्रामपंचायत सदस्य विजय खवाटे म्हणाले.
राजू चिंचवड यांनी आमच्या गावचे सांडपाणी त्यांच्या गोठ्यात जात असल्यामुळे त्यांनी उपोषणाला पंधरा आज पंधरा पंधरा ऑगस्ट रोजी उपोषणाला बसले होते. पण आमच्या अखत्याराखाली काय जे आमच्या अखत्यारात काय जे येईल ते आम्ही चुडमुंगे साहेब असू दे, राजूला विश्वासात घेऊन काही प्रश्न आमच्याकडे जे सोड सोडवण्यात येत आहे तरी त्या गोष्टीला राजूने तयार होऊन उपोषण माग घेतले. मी राजूचा कोथळी ग्रामपंचायतीच्या वतीने मनापासून आभार मानतो.
उपोषण सुरू झाल्यानंतर सुरुवातीला गावातील प्रमुख नेते मंडळी व ग्रामपंचायतीचे पदाधिकारी यांनी मागणी संदर्भात मार्ग काढत तडजोड करण्याचा प्रयत्न केला. अखेर सायंकाळी त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याबाबत लेखी आश्वासन ग्रामपंचायतीने दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. मागण्या उपोषण मागे घेण्याबाबत चर्चेत विस्तार अधिकारी बाळासाहेब कदम, ग्रामपंचायत अधि- अधिकारी राहुल नाईक, चिपरी ग्रामपंचायत अधिकारी रावसाहेब कोळी, ग्रामपंचायत सदस्य विजय खवाटे, विलास कुरी, राजू विभूते, सुनील खवाटे, नागराज मित्र मंडळाचे प्रमुख कार्यकर्ते आदींनी प्रयत्न केले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.